हॅलो, नमस्ते सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर चला, आज वांगे बटाट्याची भाजी बनवून दाखवायची होती आणि आपली एक सबस्क्रायबर ताई आहे मोहिनी, मोहिनी दौंड म्हणून, तर तिला वांग्याची भाजी पाहायची होती. पण भरलं वांगं नाही केलं बरं का मी ह्यावेळेस. तर भरलं वांगं ह्याच पद्धतीने करायचं आहे, फक्त आपल्याला वांग्यामध्ये मसाला भरायचा आहे. तर चला, मी काय काय साहित्य घेते तुम्हाला दाखवते. तर वांगं बटाटं मी असं कट करून घेतलेलं होतं आणि हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती आणि शेंगदाणे घेतले आहेत आणि भरपूर असं लसूण घ्यायचं आहे आपल्याला आणि कोथिंबीरसुद्धा जास्त घ्यायची. आता माझ्याकडं थोडीशीच राहिली होती म्हणून मी थोडीच घेतली, तुम्ही भरपूर कोथिंबीर घ्या. आणि हा मसाला वाटून घ्यायचा आपल्याला, फक्त शेंगदाणे, लसूण आणि कोथिंबीर. कोथिंबीरचं प्रमाण जरा जास्त आणि लसणाचं प्रमाण जास्त टाकायचं आहे. आणि ह्याच मसाल्यामध्ये आपल्याला हळद, मीठ हे सगळं टाकून घ्यायचं आहे आणि भरलं वांग्यासाठी बरं का, तर मीठ वगैरे सगळं त्याच मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आणि वांग्यामध्ये भरून घ्यायचे. तर आता मी फोडीचं वांगं करत आहे, त्यामुळे आता तेल ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं मोहरी टाकायचीच आहे आपल्याला. जिरं मोहरीची फोडणी खरंच खूप छान लागते आणि वांग्याला छान अशी टेस्ट पण येते. तर मी आता मोहरी व्यवस्थित अशी निवडून घेत असते प्रत्येक वेळेस, काही सांगू शकत नाही आपण, खडा वगैरे असू शकतो, त्यामुळे मला सवय आहे का जिरं मोहरी मी हातावर घेऊन व्यवस्थित अशी निवडून मग टाकत असते. तर आता जिरं मोहरी तडतडली की लगेच आपला जो वाटलेला मसाला आहे तो तो टाकायचा आहे. आणि आलं वगैरे काही मी टाकत नाही बरं का, एकदम साध्या पद्धतीने करते, फक्त घरगुती मसाला असल्यामुळे वांग्या बटाट्याची भाजी एकदम भन्नाट लागते. तर तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की बनवून पहा. आणि जर तुमचा घरगुती मसाला नसेल तर तुम्ही घरकुलची जी पुडी मिळते ना ती टाकायची, त्याच्याने पण खूप भाजी छान लागते. तर मी अशी पद्धतीने करत असते. तर बघा वाटण झालेलं आहे. जिरे मोहरीची फोडणी दिली की हा मसाला टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि खूप छान असं तेल सुटतं बरं का, त्यामुळे तेल येण्या बेताने घाला. पाणी टाकल्यानंतर तेल अजूनच सुटणार आहे, त्याच्यामुळे मस्त असं तेल वांगं झाल्यासारखं पण होतं. तर जास्त तेलाची काही गरज नाही पडत. हे शेंगदाण्याचं जे तेल आहे आपण पाणी टाकल्यानंतर आपोआपच त्याला तेल सुटत असतं. तर बघा आता मी परतून घेतलं की लगेच मीठ घालायचं आपल्याला, म्हणजे त्या जो मसाला आपण वाटलेला आहे त्याला छान असा मिठामुळे पूर्ण शिजला जातो आणि चवसुद्धा खूप छान लागते. आणि एकदम गावरान जी कोथिंबीर आहे ना ती घालायची, इतकं सुंदर भाजी लागते ना वांग्या बटाट्याची. कोथिंबीरचं प्रमाण फक्त मी जास्त घेत असते. आता ह्यावेळेस माझ्याकडे कोथिंबीर संपत आली होती त्यामुळे मी थोडंच घातलेले आणि आता मीठ घालून घेते. तर मीठ घालायचे आणि त्यानंतर आपल्याला पाणी घातल्यानंतर मसाले घालायचे. आता आपण लगेच जर मसाले टाकले तेलामध्ये की शक्यतो मसाल्याने हळद अशी उडती आणि कलर पण जरा थोडासा कमी दिसतो आपल्याला, जो असा लाल कलरचा पाहिजे ना, त्यामुळे पाणी टाकून थोडंसं हलवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला हळद, मसाला आणि जे तुमचे कुठला मसाला तुम्ही घालत असाल अजून वेगळा कुठला गरम मसाला वगैरे पण बरेच जण घालत असतात, तर मला गरज पडत नाही. आता हा आपला घरचा मसाला असतो त्याच्यामुळे हाच मसाला मला पुरेसा होतो. मी वेगळे कुठलेही मसाले जास्त वापरत नाही बरं का बाहेरचे. फक्त जो बिर्याणी मसाला असतो तो फक्त कुठल्या तरी भाजीला असं वाटलंच मला कोबीमध्ये तर मी टाकत असते बरं का. कोबीमध्ये पण तुम्ही नक्की करून पहा.
किंवा चायनीज मसाला घालायचा आहे. तर तुमची मुलंसुद्धा आवडीने कोबी खातील. तर कोबी खायला खूप कंटाळा येतो सगळ्या मुलांना. तर तुम्ही चायनीज मसाला वापरून किंवा बिर्याणी मसाला वापरून कोबी पण करून पहा, अशीच खूप छान होती. तर आता हे म्हणजे ही भाजी जी आहे ना वांग्या बटाट्याची, ही बघा काही काही वेळेस आपल्याला लग्नामध्ये अशी खायला मिळते. तर सेम तशीच चव लागते, फक्त त्यामध्ये कसं असतं, मी आता हरभऱ्याची डाळ भिजवून घातलेली आहे, तशी तिथं जी आपल्या हरभरे असतात ते भिजत घातलेले असतात, त्यामुळे ती छान असं ते कॉम्बिनेशन वेगळं लागतं. चणे असे मोठे मोठे दिसतात ना, तर भारीच लागतं चव. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून तेच इसळून घ्यायचं आणि तेच पाणी घालायचं आपल्याला. आणि जास्तही पाणी घालायचं नाही. जर तुमच्या जास्त माणसं असतील, जरा तुम्ही रस्सा म्हणजे रस्सा भाजी करायची असेल तर पाणी घालू शकताय आणि सुकं वांगंसुद्धा करू शकताय. वांग्याची भाजी आपल्या पद्धतीने करायची. आपल्याला जर रस्सा भाजी करायची तर रस्सा भाजीही करू शकतो. तर बघा आता तेल किती वरती आलेलं आहे, म्हणूनच आपल्याला न झाकण ठेवतासुद्धा खूप छान असं तेल निघतं. तर त्यामध्ये डाळ अशी टाकून घ्यायची आणि परतून घ्यायची, म्हणजे डाळ लवकर पण शिजती. तर थोड्या वेळ जरा असं चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. परतून घेतल्यानंतर डाळ कशी वांगं बटाटा लवकर शिजतं, पण हरभऱ्याची डाळ शिजायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे आपण मस्त अशी परतून घ्यायची आणि त्यानंतर जे वांगे बटाटे मी धुतलेले आहेत स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे कसं त्यातला जो कलर असतो वांग्याचा तो निघून जातो आणि छान भाजी होती. आणि तुम्ही अशी भाजी नक्की ट्राय करत जा. आणि वांग्या बटाट्याच्या भाजीला बरीच जणं खोबरं वगैरे घालतात, तर मला असं वाटतं काही जास्त घालायची गरज नसतं. वांगा चवीलाच छान असतं, त्यामुळे त्याला एकदम जितकं तुम्ही साधं करताल ना तितकं ते छान लागतं. आणि गावाकडं तर तुम्ही पाहताल ना तर जास्त कोणी मसाले वगैरे काही घालत बसत नाही. एकदम साधं सिंपल लसूण आणि कांदा, कांदा नाही लसूण आणि सॉरी लसूण आणि शेंगदाणेच घालतात, जास्त काही कोण घालत बसत नाही. तरी पण खूप छान होतं चवीला. जितकं तुम्ही साध्या पद्धतीने करताल ना तेवढं वांग्याची भाजी छान होती. तर असंच आपल्याला दुसरं काही जास्त घालायचं नाही, फक्त शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे आपल्या भाजीलाही तेल सुटतं आणि भाजीही खूप छान लागते. अगदी तुम्ही जर कच्चे शेंगदाणे ठेवले तर तुमच्या भाजीला तरी येणारच नाही बरं का. त्यामुळे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि मग त्याचं वाटण करायचे, म्हणजे त्या तेल तेल सुटतं ते आपोआपच भाजीला. तर बघा आता मी पाणी घालून झाकण ठेवून मस्त असं शिजून द्यायचं आहे आणि थोडासा गॅस कमीच ठेवायचा आहे, जास्त हाय फ्लेमवरती तुम्ही ठेवायचं नाही. म्हणजे कसं होतं, भाजी हा जितकी हळू गॅसवर शिजेल तितकी भाजी छान लागते चवीला. तर बघा आता भाजी शिजून झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी आता. तर मस्त अशी त्याच्यावरती शाई आल्यासारखी झालेली, तर तुम्हाला दाखवते मी बघा, खूप छान असं मस्त. आणि शेंगदाण्याचं तेल पण आपोआपच सुटलेलं असतं त्याला, त्यामुळे तेल टाकताना जरा थोडंसं कमीच टाका मला असं वाटतं. आपोआप शेंगदाण्याचं तेल पण येतं आणि चवीला तर खरंच खूप भारी लागत होती भाजी. तर तुम्हीसुद्धा अशी नक्की करत जा आणि भरलं वांगंसुद्धा ह्याच पद्धतीने करायचे. फक्त भरलं वांगं म्हणजे वांग्यामध्ये तो मसाला भरून घ्यायचा आहे, हळद मीठ मसाला घालायचा आहे, वांग्यामध्ये भरायचा आणि मग तेलामध्ये सोडायचं आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगत जावा आणि एक लाईक करायला तर कधीच विसरत जाऊ नका. लाईक केलं ना तुम्ही आणि कमेंट केली तर मला खरंच खूप छान वाटतं आणि तुमच्यापर्यंत छान छान असे व्हिडिओ घेऊन येऊशी वाटतात. मग करणार लाईक आणि कमेंट, तर नक्की कमेंट करा आणि तुम्ही पण ह्याच पद्धतीने भाजी बनवत असाल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया अशा छानशा एखाद्या रेसिपीमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.